Ramraksha ना तेरा वेळा म्हणायची म्हणजे त्यांनी फायदा होतो किंवा मग असं म्हणलं जातं, तर असं का आहे?
हो. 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 अ, Ramraksha जे आहे नावातच दिलेलं आहे की रामाने रक्षा करण करावी आपली, याच्यासाठी ही प्रार्थना, याच्यासाठी हे स्तवन. आता Ramraksha सिद्ध होते म्हणजे काय आणि ती कधी सिद्ध होते? गुढीपाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत हा जो मधला काळ आहे या दिवशी रोज तेरा वेळा Ramraksha म्हटली की ती सिद्ध होते असं सांगितलं जातं.
हं. बर.
आता Ramraksha सिद्ध होते म्हणजे काय, तर रामरक्षेमध्ये आपल्या पूर्ण शरीराचं, शरीरातल्या सगळ्या अवयवांचं रक्षण करावं अशी आपण रामाला प्रार्थना करतो.
हां हां.
याच्यासाठी रामाची एकोणीस नावं त्याच्यामध्ये दिलेली आहेत आणि प्रत्येक नाव आणि ते नाव आणि आपल्या शरीराचा एक अवयव आणि मग त्याचंही कनेक्शन आहे, त्याचाही संबंध आहे.
अच्छा.
मग ते नावं घेऊन रोज तेरा वेळा हे म्हटलं की ती Ramraksha सिद्ध होते, म्हणजे त्याचे पूर्ण प्रभाव आपल्या शरीराला लागू होतात.
लागू होतात.
आता आजच्या काळात आपण जगतोय की खूप ताण आहे, शारीरिक, मानसिक, बौद्धिक व्याधी खूप आहेत.
हं, हं. हं, हं.
जरी तुम्ही डॉक्टरकडे गेलात, तुमचे रिपोर्ट सगळे नॉर्मल आहे, तुम्ही तब्येतीने धडधाकट आहात, पण खूप ओव्हर थिंकिंग आहे, अँझायटी आहे, डिप्रेशन आहे, म्हणजे तुम्हाला मानसिक व्याधी आहेत.
बरोबर.
मग या सगळ्या शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक व्याधी ह्या दूर करण्याचं सामर्थ्य रामरक्षेमध्ये आहे.
हं, हं.